नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी खूप उपयुक्त सामान्य ज्ञानाचे काही भन्नाट प्रश्न. चला तर सुरुवात करूया. प्रश्न एक. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? योग्य उत्तर यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि खऱ्या अर्थाने राज्याचे शिल्पकार. प्रश्न दोन. भारतीय संविधान कधी लागू झाले? योग्य उत्तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. हाच तो दिवस ज्याला आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रश्न तीन. लोकसभा सदस्यांची मुदत किती असते? योग्य उत्तर पाच वर्ष. लोकसभेचा कार्यकाळ म्हणजे पाच वर्षांचा. प्रश्न चार. महाराष्ट्र राज्य स्थापनेची तारीख कोणती आहे? योग्य उत्तर एक मे एकोणीसशे साठ. हाच दिवस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न पाच. महाराष्ट्रात एकूण किती पोलीस आयुक्तालये आहेत? योग्य उत्तर बारा. दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रात एकूण बारा कमिशनरेट्स आहेत. प्रश्न सहा. एटीएस या संक्षेपाचा अर्थ काय आहे? योग्य उत्तर अँटी टेररिझम स्क्वॉड, म्हणजेच दहशतवादाविरुद्ध लढा देणारी विशेष यंत्रणा. प्रश्न सात. महाराष्ट्रातील पहिली महिला पोलीस आयुक्त कोण होत्या? योग्य उत्तर मीरा बोरवणकर. त्या पुण्याच्या पहिल्या महिला पोलीस आयुक्त होत्या. प्रश्न आठ. महाराष्ट्र पोलिसांचे नियंत्रण कोण करते? योग्य उत्तर गृह मंत्रालय. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी गृह विभागाचीच असते. प्रश्न नऊ. महाराष्ट्र पोलीस विभागात एकूण किती एस आर पी एफ गट आहेत? योग्य उत्तर सतरा. एकूण सतरा S R P F groups, जे राज्यभर सुरक्षा व कायदा सुव्यवस्था राखतात. मित्रांनो, अशाच आणखी ज्ञानवर्धक क्विसेस पाहण्यासाठी मराठी जी के पेजला जरूर फॉलो करा आणि यूट्यूबसाठी जी के मराठी तीनशे साठला सबस्क्राईब करा. पोलीस भरतीची तयारी करा स्मार्ट पद्धतीने, कारण ज्ञानच हा तुमचा खरा शस्त्र आहे.